नमस्कार, मी राजन करंदीकर डोंबिवलीवरून आलो आहे. माझ्याबरोबर माझी पत्नी सौ नूतन करंदीकर हे हे पण ही पण माझ्याबरोबर आलेली आहे. आम्हाला शब्दामृतचं प्रकाशनची जी टूरची व्यवस्था आहे ती समजली जेव्हा आम्ही नाटक बघायला गेलो होतो डोंबिवलीमध्ये. मी नथुराम गोडसे बोलतो आहे बोलतो आहे. sharad ponksheंचं एक ला नाटक ज्या डोंबिवलीत लागलेलं होतं तेव्हाच आम्ही विचार केला की या ना टूरबरोबर आपण जायचं. आणि जेव्हा आम्ही बारा मार्चपासून आत्तापर्यंत जी काही व्यवस्था आहे शब्दामृतची ती अतिशय सुंदर आणि वाखाणण्याजोगी आहे. प्रत्येक शिलेदारांचं कौतुक करावं थोडं आहे. त्यांच्याबद्दलची त्यांची प्रत्येकाबद्दलची आपुलकी, आत्मीयता, प्रत्येकाला मदत करण्याची वृत्ती, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय वाखाणण्याजोग्या आहेत. जसं का वाटतं की आपण आपल्या मित्रांबरोबरच ही सहल आयोजित करत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इतर जी व्यवस्था होती, शब्दा शब्दामृतनी जी व्यवस्था केली होती, हॉटेलची जी चार चार पाच ठिकाणी हॉटेलची व्यवस्था होती, खाण्याची व्यवस्था होती, नंतर तुमची ट्रान्सपोर्टेशन व्यवस्था होती, अतिशय सुंदर होती. कुठेही आम्हाला नाव ठेवण्यासारखी जा हेच अजिबात नाव ठेवण्यासारखी कुठेही जागा राहिली नाही. अशा प्रकारे त्यांचे धन्यवाद म्हणावे तर चुकीचं होईल, कारण त्यांनी जे काम ज्या प्रकारे केलं आहे ते फ खरोखरच सुंदर होतं. आम्हाला त्यांना त्यांच्याबद्दल भरपूर प्रेम आहे आणि ते पण सर्वांशी प्रेमाने वागवत होते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ह्या टूरमध्ये येण्याची होती ती sharad ponkshe आणि parth bawaskar सर यांचं जेव्हा व्याख्यानाचा कार्यक्रम होता की सतत सहा दिवस, आणि जे वीर स्वातंत्र्य सावरकरांचे जे विचार त्यांनी आम्हाला प्रकट केले आणि ज्या प्रकारे त्यांचे विचार बऱ्याचशा गोष्टी वाचलेल्या होत्या, ऐकलेल्या होत्या, पण परत परत ते वा जेव्हा जेव्हा ऐकावं ते नवीन नवीनच वा हे करायला लागतं. त्यामुळे आणखीनच उत्तेजित झालो आणि सावरकरांचे विचारांनी प्रेरित होऊन आम्ही इथून पुढील आमच्या येणाऱ्या पिढीला करता पण आम्ही असंच काहीतरी चांगलं एक त्यांचे विचार येण्याचा प्रयत्न करू. आणखीन इतर लोकांना पण आम्ही सांगू की तुम्ही जरूर ही टूर त्यांच्याबरोबर जा आणि त्यांच्या विचारांचा नक्कीच लाभ घ्या. धन्यवाद.